नमस्कार, स्वागत तुमचं the news launcher मराठीमध्ये. मी ashok wankhede. किती माणसांनी खोटं बोलावं आणि कसं वड्यावरचं तेल वांग्यावर आपण म्हणतो ना, तसं करावं. तरी लोक रॅलीमध्ये, भाषणांमध्ये, निवडणुकींमध्ये खोटं बोलायचे, पण हाऊसमध्ये नाही. लोकसभा राज्यसभाच्या तिथे सगळं सरळ सरळ जे आहे ते समोर यायचं. म्हणून प्रश्न उत्तर, तारांकित प्रश्न असे आले की सरकारच्या आतल्या गोष्टी बऱ्याचशा लोकांना कळायला लागायच्या. पण असं काय झालं आता? हे सरकार काय फक्त खोटं आणि खोट्यावरच अवलंबून आहे का? आणि मी काय म्हणतोय, मी तुम्हाला आता दोन व्हिडिओज दाखवतो आणि त्या दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअर कट कळेल की स्थिती काय आहे. राष्ट्रपतीच्या अभिभाषणावर त्या चर्चेला शेवटी अंतिम उत्तर म्हणून पंतप्रधान बोलतात. परंपरा आहे. 2004 साली ही परंपरा खंडित झाली, कारण मनमोहन सिंग पंतप्रधान असताना ते बिचारे उभे राहिले बोलायला आणि भाजपवाल्यांनी त्यांच्यासमोर जाऊन जो तमाशा केला ते बोलू शकले नाही आणि त्यांच्या भाषणाशिवाय राष्ट्रपतीच्या अभिभाषणावर धन्यवाद प्रस्ताव पास करून, पारित करून कामकाज पुढे नेलं. 21 वर्षांनी पुन्हा असं झालं यावेळेला 2026 मध्ये की पुन्हा मोदी बोलू शकले नाही, आलेच नाहीत ते, हाऊसमध्येच नाही आले. कारण त्याच्या अगोदर तो निशिकांत दुबे स्त्रियांबद्दल घाणेरडं घाणेरडं बोलतो म्हणून काँग्रेस पार्टीच्या 3 महिला खासदार, आणि हा योगायोग आहे की त्या तिघीही दलित होत्या, त्यांनी त्या निशिकांत दुबेच्याला घेरायला प्रयत्न केला, तो तर पळाला, भाग गया भाग गया म्हणून त्या तितक्यात पंतप्रधान आले. मग यांनी नारे लावायला सुरू केले, पंतप्रधानांच्या अंगावर गेल्याचा आरोप लावला. मग पंतप्रधान दुसऱ्या दिवशी, कारण राहुल गांधी पुस्तक घेऊन फिरत होते, पण हे पुस्तकच देतो यांच्याकडे आता वाचायला, त्या हाऊसमध्ये आलेच नाही, बिना भाषणाचं झालं. आणि मग 36 तासानंतर जवाई शोध लावला आमच्या स्पीकर साहेबांनी की मला असं कळलं की त्यांचं जीवनाला म्हणजे जीविताला हानी आहे, होऊ शकतो, त्याच्यावर हल्ला होऊ शकतो पार्लमेंटमध्ये, म्हणून मी त्यांना सांगितलं नको येऊ, नका येऊ, हे वाचवण्यासाठी त्यांचे ते पळापळी, कारण सोशल मीडियावर खूप झालं, पळाले पळाले, घाबरट ही त्यांची एक इमेज तयार झाली. मग बिर्ला म्हणे मी नाही. आता तुम्ही सांगा, अहो पार्लमेंटसारखी सुरक्षित जागा नाही, पंतप्रधानासारखा सुरक्षित माणूस नाही, आणि स्पीकर साहेबांना जवाई शोध लागतो की त्याच्यावर हल्ला होणार आहे. आमचं गृह खातं झोपलेलं असतं का? इंटेलिजन्स एजन्सी झोपलेल्या असतात का? त्यामुळे स्पीकरची चौकशी व्हावी की त्यांना कोणाकडनं इन्फॉर्मेशन मिळाली, त्यांच्याकडे प्रूफ काय काय आहेत.
कारण पार्लमेंटच्या आतमध्ये हल्ला होणार म्हणजे सुरक्षा कर्मचाऱ्यांच्यावर तुम्ही डाऊट ठेवता की त्या खासदारांवर तुम्ही डाऊट घेता. ही पूर्ण लाज काढली त्या पार्लमेंटची असं बोलून. पण पंतप्रधानांना ती जी खीज होती न बोलण्याची, तो जळफळाट त्यांनी राज्यसभेमध्ये काढला. विरोधी पक्ष चालले गेले, राज्यसभेमध्ये त्यांनी बोलायला सुरू केलं आणि स्वतःवर ते व्हिक्टीम कार्ड खेळतात. मी गरीब, मी तुमचा, मला कसं करतात, म्हणजे मला कोण माझ्या मरणाची इच्छा करतोय? मोदी तेरी कब्र बनेंगे, कब्र बनेगी. कोण असं माझ्यावर हे करतं? आणि असे बोलणाऱ्यांना संविधानाने म्हणजे राज्यघटनेने अधिकार कुठला दिला? आणि हे जे की लोक बोलतात माझ्याबद्दल, त्यांच्या मनात किती घृणा आहे हे दिसून येतं. मोहब्बत की दुकान खोलने वाले कब्र कैसे खोद सकते हैं, असं म्हणून त्यांनी क्लिअर कट राहुल गांधींवर आरोप लावले. पूर्ण देशालाही तो भाषण ऐकल्यावर वाटलं असेल की राहुल गांधीलाही शोभतं का, कब्र खोदेंगे असं म्हणायला असतं का? झालं, राहुल गांधी बदनाम, विरोधी सगळे पक्ष बदनाम, पंतप्रधान फार मोठे, पंतप्रधान फार मोठे. पण विरोधी पक्षाच्या कुठल्याही नेत्यांनी कब्र खुदेगी हा शब्दच तोंडात काढला नाही. अगदी JNU बदनाम, JNU जे त्यांनी करून टाकलं तिथे पण कब्र खुदेगीवाली बातमी आली, गोष्ट नाही आली. मग आम्ही विचार केला हा नारा कुठे लागला? तर पहिला तो व्हिडिओ पहा ज्यात मोदी काय बोलले, हिंदीमध्ये आहे.
देश के युवाओं के लिए मजबूत जमीन तैयार कर रहा हूं, तो कांग्रेस मोदी की कब्र खोदने के कार्यक्रम करवा रही है और मोहब्बत की दुकान खोलने वाले मोदी तेरी कब्र खुदेगी के नारे लगा रहे हैं जी। ये कौन सी मोहब्बत की दुकान है जो देश के ही किसी नागरिक के कब्र खोदने के सपने देखती हो? ये कौन सा संविधान से उन्होंने सीखा है जो देश के ही किसी नागरिक के कब्र खोदने की बात करते हो? क्या ये संविधान का अपमान नहीं है? क्या ये मानवता का अपमान नहीं है? क्या ये सार्वजनिक जीवन की मर्यादाओं का अपमान नहीं है? और उनको इसका कोई खेद नहीं है। अगर इसके बाद क्या बयान देंगे? बयान देखो, प्रधानमंत्री राज्यसभा में भी रो रहा था।
किस प्रकार के संस्कार और वृत्तियों से पले बड़े लोग हैं ये। आदरणीय सभापति जी, और मुझे किसी ने पूछा था, मोदी जी आपके स्वास्थ्य का क्या राज है? मैंने कहा मैं डेली 2 किलो गाली खाता हूं। आदरणीय सभापति जी, ये मोदी की कब्र क्यों खोदना चाहते हैं? ये सिर्फ नारा नहीं है, ये इनके भीतर पड़ी हुई नफरत का प्रतिबिंब है, इसकी अभिव्यक्ति है। और वे इसलिए हैं, हमने 370 की दीवार गिरा दी, इसलिए वो मोदी की कब्र खोदना चाहते हैं।
पाहिलं ना कसं व्हिक्टीम कार्ड खेळले मोदी साहेब. मला मारण्याचा प्रयत्न, मला नफरत की मोहब्बत की दुकान चलाने वाले म्हणजे राहुल गांधी असं कसं मला बोलू शकतो? पण वास्तविक नारे कोणी दिले? हा व्हिडिओ पहा.
मोदी तेरी कब्र खुदेगी, मोदी तेरी कब्र खुदेगी, मोदी तेरी कब्र खुदेगी, यूजीसी के छाती पे, मोदी तेरी कब्र खुदेगी, यूजीसी के छाती पे, मोदी तेरी कब्र खुदेगी।
आली की नाही मजा? हा UGC कायदा रद्द करा म्हणून सवर्णांनी काढलेला, भगव्या ब्रिगेडनी काढलेला मोर्चा होता. या मोर्चात तेच लोक सहभागी होते. ते पूर्ण 2013 पासून आजपर्यंत मोदी है तो मुमकिन हैचे नारे लावत होते. हे मोदीचा कोर वोटर आहे, ज्यांच्या भरोशावर मोदीची राजनीती राजकारण चालतं तो लॉट आहे. आणि त्यांनी जेव्हा पाहिलं की ज्याला आपण राम म्हणून आणलं तो तो एकदम रावणासारखा वागायला लागला, म्हणून ते शिव्या द्यायला लागले. कब्र खुदेगी बोलणारी ती लोक. आणि मोदी साहेबांनी व्यवस्थित तो नारा काँग्रेसवर थोपला. कला राव खोटं बोलण्याची, इतकं असं जबरदस्त खोटं कोणी बोलू शकत नाही. मोदींमध्ये हिंमतच नाही या लोकांवर ऍक्शन घेण्याची. जे मोदींची कब्र खुदेगी बोलतायत त्यांच्या विरुद्ध एक FIR नाही, त्यांच्या विरुद्ध कुठलीही ऍक्शन नाही. ऍक्शन कोणावर होते? तो आपला डॉक्टर संग्राम पाटील, ते बिचारे आपल्या मराठी भूमिपुत्र आहेत ते.
आणि ते लंडनला स्थायिक झाले. डॉक्टर आहे, इंग्लंडचे नागरिक आहेत. त्यांनी एक सोशल मीडियावर काहीतरी पोस्ट लिहिली, सरकारच्या चुका दाखवत्या किंवा सरकारला समज देणारी. झालं, तो माणूस मुंबईच्या एअरपोर्टला उतरला, पोलिसांनी ताब्यात घेतला. देश चौकशी 17 तास, पुन्हा 18 तास, पुन्हा 17 तास, मोठमोठे प्रश्न, त्याच्यावरचे उत्तरं, पानोच्या पानं, 40-40 पानाची उत्तरं लिहून देतो तो माणूस. आणि जेव्हा तो वापस जायला लागला, त्याला खूप पोलिसांनी प्रताडित केलं, पण अरेस्ट नाही केलं. जेव्हा तो वापस जायला लागला, एअरपोर्टला गेला तर कळलं की तू जाऊ शकत नाही, लुकआउट नोटीस दिलेली आहे. लुकआउट नोटीस म्हणजे कुठलाही भारतीय नागरिक किंवा भारतात आलेला माणूस याच्यावर लुकआउट नोटीस असला की तो बाहेर जाऊ शकत नाही, एअरपोर्टवरनं वापस केला जातं त्याला. मग ते हायकोर्टामध्ये गेले, तर मुंबईच्या पोलिसांनी पुन्हा नवीन जावाई शोध लावला, जसा बिर्ला साहेबांनी लावला तसा. म्हणे याच्यामुळे देशात फाळणी होऊ शकते, देश तुटू शकतो, समाजात विष पेरलं जाऊ शकतं, म्हणून साहेब म्हणे आम्ही याला लुकआउट. अहो कोर्ट म्हणाला, अहो काहीतरी डोक्यात डोकं वापरा, आम्ही जे प्रश्न विचारतो त्याचे उत्तरं द्या, फालतू जिलेबी काढत बसू नका इथे. पण त्याला तारीख पे तारीख. आणि इथे मोहब्बत के दुकान वाले कब्र नहीं खोद रहे, जो नफरत का मॉल चला रहे थे, ज्यांचा नफरतचा मॉल आहे, घृणा करतात त्याचा मॉल आहे त्यांच्याकडे मोठमोठे, हिंदू मुस्लिम, झटका हलाल, मस्जिद में मंदिर ढूंढो, या नफरती लोकांच्याच कडनं ह्या नफरतीच्या घोषणा आहेत, राहुल गांधीकडनं नव्हे. तेव्हा पार्लमेंटमध्ये सुद्धा कशी लोक खोटं बोलतात. अहो कमीत कमी त्या राष्ट्रपती महोदयाची ती इज्जत ठेवायला पाहिजे होती. ती आदिवासी संघर्षशील महिला राष्ट्रपती आहे, तिची ती इज्जत ठेवायची. तिच्याच अभिभाषणावर खोटंच खोटं, खोटंच खोटं, रेटून बोला आणि खोटं बोला, जोरजोरानं बोला आणि खोटं बोला, हेच चालू आहे. लोक म्हणतात दिल्लीत क्या चल रहा है, खोटं बोला, खूप खोटं बोला, मोठ्याने बोला आणि रेटून बोला आणि सारखं बोला, हेच दिल्लीत चालू आहे. हे दोन व्हिडिओ निश्चितच I opener असतील. आज न्यूज लॉन्चर मराठीमध्ये एवढंच. पुन्हा येतो तुमच्या सेवेला, तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा the news launcher Marathi.